विघ्नेश वेलनेस सेंटरचे उद्घाटन आरोग्य दैवत घोडके दाम्पत्यांच्या हस्ते उत्साहात संपन्न. ज्यांनी हजारो कुटुंबियांचं आरोग्य सुखमय करण्याचं काम केले, असे आरोग्य दैवत हेमंत घोडके सर व भाविका घोडके मॅडम यांच्या हस्ते विघ्नेश वेलनेस सेंटरचं उद्घाटन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. हमारा एक ही सपना, निरोगी रहे देश अपना या संकल्पनेतून देशातील लाखो कुटुंब आरोग्य कुटुंबियांचे सदस्य करून त्यांचं जीवन सुखदायी करत आहेत. त्यामुळे देशवासियांनी हर्बल लाईफ या सकस संतुलित आहार पुरवणाऱ्या कंपनीचं विशेष कौतुक केलं आहे. आरोग्य कुटुंबात जनतेनं सहभाग घेऊन आपली दैनंदिन जीवन सुखदायी करावी, अशी अपेक्षा आरोग्य कुटुंबातील सदस्यांनी व्यक्त केली आहे. आपले शरीर चांगले असेल तर आपण काहीही करू शकतो. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंदानं घालवायचा असेल तर आरोग्य कुटुंबियांशी जवळीक करून आपलं आयुष्य सुखद करा व दिवसातील चोवीस तासातील एक तास स्वतःसाठी द्या आणि आपलं आयुष्य मेडिकल मुक्त आयुष्य जगा, हीच अपेक्षा आरोग्य कुटुंबियांकडून होत आहे. यावेळी विघ्नेश वेलनेस सेंटरचे संचालक शिरीष पाटील सर आणि चैताली मॅडम यांनी उपस्थित सर्व आरोग्य कुटुंबियांच्या सदस्यांचं स्वागत करत मनःपूर्वक आभार मानले. UDAYVARTA NEWS, Karjat तालुका प्रतिनिधी सचिन परदेशी.